राजकीय ओढाताण राज्यात कोणत्या मतदारसंघात जास्त झाली असेल तर तो मतदारसंघ म्हणजे Sangli. महायुतीचं खरं तर आधीच ठरलं होतं, त्यांचा उमेदवार लवकर जाहीरही झाला होता. पण महाविकास आघाडीत बिघाडी होण्याची वेळ यावी इतका वाद या ठिकाणी ताणला गेला होता. अखेर उमेदवाराच्या नावावर एकमत झालं असलं तरी स्थानिक नेत्यांची नाराजी हे मोठं आव्हान असणार आहे. त्यात वंचितच्या प्रकाश आंबेडकर यांनी महाविकास आघाडीला एक अजून इशारा दिलेला आहे. असा हा Sangliचा मतदारसंघ कोणाचा बालेकिल्ला होता आणि आत्ता कोणाचा आहे? काय परिस्थिती आहे मतदारसंघातली? मतदारसंघाची उज्ज्वल परंपरा काय? भाजपनं जे काही ठरवलंय ते यावेळी साध्य होणार का? याशिवाय महाविकास आघाडीतले सर्वच घटक पक्ष विशेषतः Congress शिवसेनेचा प्रचार करणार का? असे मतदारसंघाच्या अनुषंगानं जे काही प्रश्न उपस्थित झालेत त्याची उत्तरं शोधूयात या व्हिडिओमध्ये. Sangli मतदारसंघ Congressचा बालेकिल्ला, खरं तर तो आता भाजपचा बालेकिल्ला होताना दिसतोय. दोन हजार चौदा पर्यंत Congress वर्चस्वाखाली असलेला हा बालेकिल्ला मोदी लाटेत उद्ध्वस्त झाला की काय असं म्हणायची वेळ आली आहे. कारण आणीबाणीतही न ढासळलेल्या Congressच्या या बालेकिल्ल्यात दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस असं सलग दोन वेळा भाजपनं वर्चस्व प्रस्थापित केलं. SanjaykakaPatil इथून निवडून आले. त्यांना शह देण्यासाठी यंदा पैलवानच आखाड्यात उतरलाय. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे ChandraharPatil जे डबल महाराष्ट्र केसरी आहेत ते आणि भाजपचे SanjaykakaPatil यांच्यातली ही लढत रंगत आणणारी असणार आहे. हॅट्रिक साधण्यासाठी भाजप आणि खातं उघडण्यासाठी शिवसेना इथून लढणार आहे. ज्या Congressमध्ये नाराजी आहे त्यात भर घालण्याचं किंवा महाविकास आघाडीचं टेन्शन वाढवणारं विधान वंचितच्या प्रकाश आंबेडकर यांनी केलंय. ते काय म्हणतात बघा, Sangliमध्ये शिवसेनेचं काहीच नव्हतं, पण शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांनी मिळून ती जागा घेतली. VishalPatil यांचे बंधू प्रतीक पाटील यांनी माझी भेट घेतली आणि चर्चाही केली. लवकरच VishalPatil निर्णय घेतील असं प्रकाश आंबेडकर म्हणालेले आहेत. म्हणजे मागच्या वेळी वंचितच्या उमेदवारानं तिसऱ्या क्रमांकाची मतं घेतली होती, यावेळीही वंचितनं Congress राष्ट्रवादी विरोधातली भूमिका घेतलेली दिसून येते. gopichand padalkar यांनी मागच्या वेळी म्हणजेच दोन हजार एकोणीसला Sangli लोकसभा लढवली होती. वंचितच्या तिकिटावर ते लढले, त्यात त्यांचा पराभव झाला होता. यावेळी ते लोकसभा लढवणार नाहीयेत. सध्या ते भाजपचे विधान परिषदेतले आमदार आहेत.
आताच्या राजकारणानुसार युती आणि आघाडी या दोघांमध्येच रस्सीखेच असणार आहे. म्हणजे थेट लढत ChandraharPatil आणि SanjaykakaPatil यांच्यात असणार आहे. तर स्थानिक Congress कार्यकर्त्यांनी दिलेला इशारा सत्यात उतरवला, वंचितनं त्याला खडपाणी घातलं तर बंडखोरी होण्याची शक्यता लक्षात घेता अपक्ष म्हणूनही उमेदवार रिंगणात उतरू शकतो. शिवाय वंचितचाही उमेदवार असणार आहे. Sangli लोकसभा मतदारसंघात सहा विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. यामध्ये मिरज विधानसभा मतदारसंघ, Sangli विधानसभा मतदारसंघ, पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघ, त्यानंतर खानापूर विधानसभा मतदारसंघ, तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघ आणि जत विधानसभा मतदारसंघ असे सहा मतदारसंघ येतात. जसं मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे आधी Congress चं आणि आता भाजपचं इथं वर्चस्व दिसून येतंय. पण आताची परिस्थिती पाहता इथलं राजकीय वातावरण संमिश्र आहे असं म्हणावं लागेल. लोकसभा मतदारसंघात जत, तासगाव कवठे महांकाळ, पलूस कडेगाव, मिरज, खानापूर आटपाडी आणि Sangli हे विधानसभा मतदारसंघ येतात. यापैकी काही ठिकाणी भाजप, काही ठिकाणी Congress राष्ट्रवादी अशी ताकद आहे. खानापूर आटपाडी मतदारसंघातून अनिल बाबर यांचं निधन झालं, त्यामुळे या ठिकाणी महायुतीला मोठा धक्का बसलेला आहे. बाबर हे एकनाथ शिंदे गटाचे आमदार होते. मुख्यमंत्री शिंदे यांचे ते खंदे समर्थक मानले जात. त्यांना मानणारा वर्ग खानापूर आणि आटपाडी अशा दोन्ही तालुक्यांमध्ये दिसून येतो. आता इथला मतदार कोणाच्या बाजूने उभा राहतो ही उत्सुकता असणार आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत प्रमुख लढत ही तीन उमेदवारांमध्ये झाली होती. त्यात भाजपचे SanjaykakaPatil, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे VishalPatil आणि vanchit bahujan आघाडीचे gopichand padalkar यांचा समावेश आहे. या तीनही उमेदवारांची मतांची टक्केवारी काय आहे बघा. SanjaykakaPatil भाजप पाच लाख आठ हजार नऊशे पंच्याण्णव, त्यानंतर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे VishalPatil यांना तीन लाख चव्वेचाळीस हजार सहाशे त्रेचाळीस मतं आणि gopichand padalkar जे वंचित बहुजन आघाडीकडून उभे होते त्यांना तीन लाख दोनशे चौतीस मतं दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत पडली होती. आणीबाणीनंतरच्या काळात देशभरात अनेक ठिकाणी Congress नं आपल्या जागा गमावल्या. मात्र अशा अटीतटीच्या परिस्थितीमध्ये देखील Congress नं आपला हा जो मतदारसंघ होता तो राखला होता. देशात कोणाचीही सत्ता आली तरी Sangli तून मात्र नेहमीच Congress चा उमेदवार निवडून येत असे. माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांनी Sangli जिल्ह्यात सहकाराचा पाया घातला, त्यामुळेच त्यांचा प्रभाव इथं कायमच राहिला. वसंतदादांच्या नंतर त्यांचे पुत्र प्रकाश बापू पाटील, पुतणे मदन पाटील, नातू प्रतीक पाटील यांनीही ही परंपरा कायम राखली आणि अनेक वर्ष या मतदारसंघाचं नेतृत्व त्यांनी केलं, पण ही परंपरा दोन हजार चौदाला खंडित झाली. त्यावेळी राष्ट्रवादी Congress चे SanjaykakaPatil यांनी ऐन लोकसभा निवडणूक काळामध्ये भाजपत प्रवेश केला. मोदी लाटेत त्यांनी प्रतीक पाटलांचा पराभव केला आणि पहिल्यांदाच बिगर Congress पक्षानं या मतदारसंघात यश मिळवलं. या विजयानंतर Congress राष्ट्रवादीनं Sangli तल्या जिल्हा परिषद असतील, महापालिका, पंचायत समित्या, नगर परिषदा, महापालिका या देखील एकामागून एक गमावल्या. Sangli जिल्ह्याला मोठ्या नेत्यांची परंपरा लाभलेली आहे. आर आर पाटील, पतंगराव कदम आणि मदन पाटील अशा नेत्यांच्या जाण्यानं Congress राष्ट्रवादीचं Sangli जिल्ह्याचं छत्रच हरपलं. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या दोन महिन्याआधी Congress मध्ये लढायलाच कुणी नव्हतं अशी स्थिती होती. कदम आणि पाटील घराण्याबाहेरच्या उमेदवाराचा विचारही Congress नं केलेला नव्हता. पुढे आघाडीच्या जागा वाटपात ही जागा Congress नं स्वाभिमानी शेतकरी संघटनेला दिली. स्वाभिमानीनं Congress मधल्याच विशाल पाटलांना उमेदवारी दिली. VishalPatil हे वसंतदादांचे नातू, त्यांचीही Sangli त ताकद आहे. निकालातही ते दिसून आलं. त्यांनी दुसऱ्या क्रमांकाची मतं दोन हजार एकोणीसला मिळवली होती. आता यावेळीची जी गणितं आहेत ती पूर्ण बदललेली आहेत. आताची लढत जी आहे ती ChandraharPatil, SanjaykakaPatil, त्यानंतर वंचितचाही उमेदवार या ठिकाणी असणार आहे आणि Congress मध्ये जर का बंडखोरी झाली तर तो एक अशी चौरंगी लढत या मतदारसंघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.